रेणुका मातेच्या दरबारात आमदार संग्राम जगताप सहपत्नी नतमस्तक. नवरात्र उत्सवात संग्राम जगताप पत्नी समवेत नारीशक्तीला वंदन. नागापूर येथील रेणुका माता देवस्थानात नवरात्र उत्सवाची घटस्थापना आमदार संग्राम जगताप सहपत्नीसह मोठ्या भक्तिभावात पार पडली. त्यांच्या उपस्थितीमुळे मंदिर परिसरात श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण अधिक दुणावले. रेणुका माताचे दर्शन घेण्यासाठी दरवर्षी लाखो भाविक गर्दी करतात. यंदाही हजारो भाविक उपस्थित होते. आमदार जगताप आणि त्यांच्या सहपत्नींनी स्वतः पूजा करून नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. भाविकांसाठी हे दर्शन खास ठरले. देवस्थान समितीकडून यावेळी उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. दर्शनासाठी विशेष रांगा, पिण्याच्या पाण्याची सोय आणि माता भगिनींसाठी सोयीची विशेष काळजी घेण्यात आली. दर्शनानंतर आमदार जगताप म्हणाले, नवरात्र हा नारी शक्तीचा उत्सव आहे. समाजात महिलांचा सन्मान वाढवणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांच्या या संदेशाला उपस्थित भाविकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली.
अहिल्यानगर शहरामधील, जिल्ह्यामधील ज्या ज्या ठिकाणी आपल्या देवींचे ठाणे आहेत त्या ठिकाणी आज घटस्थापनेचा कार्यक्रम अगदी पहाटेपासून सुरुवात झाली आहे. तसंच त्याच अनुषंगानं अहिल्यानगर शहरातील या नागापूर परिसरामध्ये एक रेणुका माता देवस्थान आहे. त्या देवस्थानामध्ये देखील रेणुका मातेची आरती करून त्या ठिकाणी देखील घटस्थापना आज करण्यात आली. मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं भाविक या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता येत असतात. आणि निश्चित रूपानं एक आत्ताच गणेश उत्सव पार पडलेला आहे आणि नवरात्र उत्सवाची सुरुवात झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आमच्या माता भगिनींची मोठी संख्या या नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये पाहायला मिळते. रेणुका माता देवस्थानच्या वतीने देखील चांगल्या प्रकारची व्यवस्था संपूर्ण या ठिकाणी विश्वस्त मंडळांनी केली आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला लवकरात लवकर दर्शन कसं होईल आणि चांगली विधिवत पूजा कशी करता येईल याचा देखील एक चांगली सुविधा या देवस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि आज घटस्थापनेच्या निमित्तानं मी संपूर्ण अहिल्यानगरवासियांना मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो की या नवरात्रोत्सव कालखंडामध्ये एक नारी शक्ती ही निश्चित रूपानं समाजामध्ये फार मोठी शक्ती आहे आणि याला देवी देवतांना देखील एक फार मोठं स्थान नारीच्या बाबतीमध्ये दिलेलं आहे. म्हणून समाजामध्ये एक नारीचा एक उद्धार करणं ही आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक फार मोठा अभिमानाची बाब असते. आणि म्हणून ह्या नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये हाच नारी शक्तीचा जागर आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतो. या माध्यमातून समाजात चांगल्या प्रकारे उद्धार होत राहो अशीच मी या ठिकाणी देवी मातेचरणी प्रार्थना करतो. सर्वांनाच या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.